समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सर्वसामान्य जनता व शेतकरी यांचे महसूल विभागांतर्गत क्षेत्रीय कार्यालयाशी संबंधित दैनंदिन प्रश्न सत्वर निकाली काढणे व महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, पारदर्शक, कार्यक्षम व गतिमान करण्याच्या दृष्टीने पलूस तालुक्यात विविध शिबिरे आयोजित केली जात आहेत. पलूस तालुक्यामध्ये जातीचे दाखले काढणेकरता महसुली पुरावे व जुने अभिलेख आवश्यक असतात. त्या अनुषंगाने पलूस तहसील कार्यालयात उपलब्ध असणारे मोडी भाषेतील कुणबी इतर नोंदी वाचन व जुन्या कागदपत्रांची शोध मोहीम, त्याचप्रमाणे जातीचे दाखले काढणेकरता आवश्यक असणारे मानीव दिनांकांचे सर्वसाधारण महसुली पुरावे यांचे शोध घेणेकामी मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पलूस तहसील कार्यालयामध्ये विशेष शिबिर आयोजित करण्यात येत आहे. तरी सदर शिबिराचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा यासाठी आपलेकडील दाखला काढणेकामी वंशावळ, मानीव दिनांकाचा उपलब्ध पुरावा व अन्य उपलब्ध पुरावे सोबत घेऊन यावे, जेणेकरून त्वरित दाखले प्रस्ताव तयार करण्याची कार्यवाही करणे सुलभ होईल, असे आवाहन पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे यांनी केले आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.